चौदा जुलै एकोणीसशे एक्केचाळीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका कीर्तनकाराला भेटायला गेलेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका कीर्तनकाराला भेटायला जातात म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की कीर्तनकाराची ख्याती काय असते आणि कीर्तनकाराचा नेमका दर्जा काय असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तत्कालीन परिस्थितीमध्ये केंद्रीय मंत्री होते. तारीख होती चौदा जुलै एकोणीसशे एक्केचाळीस. महानंदा स्वामी एका व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं सांगितलं की एक संत आहेत महाराष्ट्रातले आणि ते खूप महान आहेत आणि ते सध्या आजारी आहेत. या संतांचं नाव होतं संत गाडगे बाबा. संत गाडगे बाबा आजारी आहेत ही बातमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महानंदा स्वामी नावाच्या एका व्यक्तीने सांगितली. त्या दिवशी खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिल्लीला जायचं होतं, कारण ते केंद्रीय मंत्री होते आणि त्यांना दिल्लीमध्ये महत्वाचं काम होतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं ठरवलं की या महान संताला आपण भेटूया आणि त्यानंतर आपण दिल्लीकडे निघूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन घोंगडी विकत घेतल्या आणि ते संत गाडगे बाबा यांच्याकडे भेटायला निघाले. संत गाडगे बाबा हे तत्कालीन परिस्थितीमध्ये एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि त्यांनी संत गाडगे बाबांची भेट घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विकत घेतलेल्या दोन घोंगड्या त्यांनी गाडगे बाबांना दिल्या आणि खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी भेट घेऊन गेलेले होते ती भेट देखील संत गाडगे बाबा स्वीकारत नव्हते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच नाही तर संत गाडगेबाबांनी कोणाकडूनही काहीही स्वीकारलेलं नव्हतं. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा महान माणूस आपल्याला भेटायला आलाय म्हटल्यानंतर संत गाडगेबाबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेल्या त्या दोन्ही घोंगड्या स्वीकारल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बोलत असताना संत गाडगेबाबा असं म्हणाले की डॉक्टर साहेब, तुमची ख्याती खूप मोठी आहे, तुमचा एक एक मिनिट खूप महत्वाचा आहे आणि तो या राष्ट्राच्या कल्याणाचा आहे. तुम्ही असा वेळ वाया घालवायला नाही पाहिजे होता आणि तुम्ही मला भेटायला नाही यायला पाहिजे होतं. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संत गाडगेबाबांना उत्तर देतात आणि सांगतात की बाबा, तुमची ख्याती खूप मोठी आहे, आज मी मिनिस्टर आहे, उद्या ज्यावेळेस मी या पदावरून निघून जाईन त्यावेळेस मला समाजात कोणी विचारणार नाही, पण तुमची ख्याती खूप मोठी आहे, तुम्ही अनेक कालखंडापर्यंत तुम्ही समाजाच्या स्मरणात राहणार आहात आणि समाज तुम्हाला आठवण करत राहणार आहे, कारण तुम्ही संत आहात, तुम्ही कीर्तनकार आहात, तुम्ही समाज प्रबोधनाचं खूप मोठं काम करताय. तुम्ही लक्षात घ्या की एका कीर्तनकाराची, एका संताची ख्याती काय असते, एका कीर्तनकाराचा नेमका दर्जा काय असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा महान माणूस संत गाडगे बाबांना म्हणतोय की तुमच्यासारखी महान ख्याती असलेली व्यक्ती ही समाजाच्या कायम स्मरणात राहणार आहे. आणि म्हणूनच कीर्तनकाराचा दर्जा हा आजही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आज आपण पाहतोय की एका कीर्तनकाराने थेट नथुराम गोडसे होण्याची धमकी एका मंत्र्याला दिलेली आहे, म्हणजे माजी मंत्र्यांना दिलेली आहे.
तर बाळासाहेब थोरात, आम्हाला नथुरामजी गोडसे व्हावं लागलं.
एक कीर्तनकार ज्यावेळेस मी नथुराम गोडसे होईन म्हणतोय त्यावेळेस तो बंदूक हातात घेण्याची भाषा करतोय आणि एका मिनिस्टरला किंवा एका माजी मंत्र्याला धमक्या देण्याचा प्रयत्न करतोय. याचा अर्थ कीर्तनकाराचा दर्जा सध्या काय झालेला आहे हे लक्षात येईल.